आता आम्हाला रस्त्यात अशी व्यक्ती भेटली होती का त्यांच्यासोबत फोटोच काढायला लागला ना भाऊ. तर कसं आहे पब्लिक, आज आम्हाला जायचं होतं साल्हेर किल्ल्यावरती फिरायला. मग मी आणि माझे मित्र निघलो होतो. पहिल्यांदा तर आमच्या गाडीत पेट्रोल टाकून घेतलं आणि निघलो होतो थ्री नाईनच्या स्पीडने आणि निघलोच होतो आम्ही. तेवढ्या तिकडे रस्त्यात बघतो तर काय भाऊ, रस्त्यातच जेसीबी लावून दिलं होतं ना, त्यांच्यामुळे गाड्याला जाण्यासाठी लय अडचण होती ती. आणि आम्ही साल्हेर किल्ल्याकडे चाललोच होतो, तेवढ्यात आम्हाला इकडे कृष्णा गायकवाड रिस्टार भेटले होते आणि त्यांचा गाणं एकच बुक्का आदिवासी शिक्का लय फेमस झाला आहे. आणि त्यांच्यासोबत मग आम्ही थोडेसे फोटो काढून घेतले आणि त्यांच्याशी थोडंसं बोललो आणि तिथून थेट साल्हेर किल्ल्याकडे निघलो. आणि एक ना एक दिवस माझे पण फॅन लोक माझ्यासोबत असेच फोटो काढणार. फायनली आम्ही साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आणि मित्रांसोबत डायरेक्ट किल्ला चढण्यासाठी सुरुवात केली. आणि आम्ही चढायला सुरुवात केली तेवढ्यात आम्हाला अशी पण अपेक्षा नव्हती का या किल्ल्यावरती इतकी गर्दी असते. इतकी गर्दी होती का पायऱ्यांवरती आम्हाला पुढे जायला चान्सच नव्हता. मग पहिल्यांदा तर त्या माणसाला आम्ही खाली उतरून दिलं आणि मग आम्ही चढायला सुरुवात केली. आणि ह्या किल्ल्याची माहिती सांगायला गेलं तर हा किल्ला बांगलान सह्याद्री पर्वतामध्ये वसलेला आहे आणि ह्या किल्ल्याची उंची जवळजवळ पंधराशे सदुसष्ट मीटर आहे. आणि ह्या किल्ल्यावरती आलं का इतकं भारी वाटतं ना का काय सांगू तुम्हाला. आणि वरती एक देवाचं मंदिर पण आहे, ते कोणतं आहे तुम्ही त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. वरती आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि थोडेसे फोटो काढले आणि मित्र म्हणत की आता डायरेक्ट आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊ, कारण भूक पण लई लागली. मग आता आम्ही जेवण करतो. दादा तुम्ही आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या आणि असाच सपोर्ट राहून द्या.